नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील माझी जडणघडण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 16 माझी जडणघडण या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू, या चित्रांमध्ये तुम्हाला काय दिसते? या चित्रातील छोटी मुले मोठ्या माणसांकडून काय शिकत आहेत? उत्तर, या चित्रातील मुलगा आपल्या आईकडून दात ब्रशने घासून स्वच्छ कसे करायचे हे शिकत आहे. 2. या चित्रामध्ये सायकल कशी चालवायची हे हा मुलगा आपल्या वडिलांकडून शिकत आहे. 3. चित्रातील मुले आजीबाईंकडून गोष्टी ऐकत आहेत, त्यापासून ते आपण कसे वागावे हे शिकत आहेत. 4. चित्रातील ही मुलगी आई भाजीला फोडणी कशी देते हे पाहत आहे, त्यातूनच ती स्वयंपाक कसा करायचा हे निरीक्षणातून शिकत आहे. 5. या चित्रामध्ये पाळीव प्राण्यांची स्वच्छता कशी करावी हे हा मुलगा आपल्या वडिलांकडून शिकत आहे. सांगा पाहू. 1. तुम्हाला तुमच्या मित्राची किंवा मैत्रिणीची कोणती गोष्ट आवडते, कोणती गोष्ट आवडत नाही? उत्तर, घरातील वस्तू जागच्या जागी ठेवण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची माझ्या मित्राची सवय मला आवडते. मात्र कार्टून फिल्म सतत पाहण्याची व खेळात सहभागी न होण्याची त्याची सवय मला आवडत नाही.
2. तुम्हाला तुमच्या मित्राकडून किंवा मैत्रिणीकडून कोणकोणत्या गोष्टी शिकाव्याशा वाटतात? उत्तर, माझी मैत्रीण खूप चांगली आहे. ती मन लावून अभ्यास करते. आईला कामात मदत करते. बागकामाचा तिला छंद आहे. गोष्टींची पुस्तके ती आवडीने वाचते. भाषणांच्या स्पर्धेत भाग घेऊन बक्षिसे मिळवते. तिच्या या सर्व गोष्टी मला शिकाव्याशा वाटतात. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. आपल्याला टिंबटिंब सवयी लागाव्यात म्हणून आपली प्रेमाची माणसे धडपडत असतात. उत्तर, आपल्याला चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून आपली प्रेमाची माणसे धडपडत असतात. 2. चांगला शेजार आपल्या टिंबटिंब महत्वाचा असतो. उत्तर, चांगला शेजार आपल्या जडणघडणीत महत्वाचा असतो. 3. घरातल्यांबरोबरच जवळच्या नातेवाईकांनाही आपल्याबद्दल टिंबटिंब असते. उत्तर, घरातल्यांबरोबरच जवळच्या नातेवाईकांनाही आपल्याबद्दल आपुलकी असते. 4. ज्यावेळी आपण आपली कामे व्यवस्थित करू लागतो तेव्हा सगळेजण आपल्याला टिंबटिंब करतात. उत्तर, ज्यावेळी आपण आपली कामे व्यवस्थित करू लागतो तेव्हा सगळेजण आपले कौतुक करतात. 5. शेजाऱ्यांनी आपल्याला लहानपणापासून पाहिलेले असल्याने त्यांना आपल्याविषयी टिंबटिंब असतो. उत्तर, शेजाऱ्यांनी आपल्याला लहानपणापासून पाहिलेले असल्याने त्यांना आपल्याविषयी जिव्हाळा असतो. 6. आपल्या टिंबटिंब बघूनही आपण शिकत असतो. उत्तर, आपल्या अवतीभोवती बघूनही आपण शिकत असतो. प्रश्न क्रमांक 2, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आपल्या आवडीनिवडी कशा ठरत जातात? उत्तर, लहानाचे मोठे होताना आपण ज्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टी शिकत जातो त्यातूनच आपल्या आवडीनिवडी ठरत जातात. 2. आपल्याला विविधतेची ओळख कशी होते? उत्तर, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या शेजाऱ्यांकडून त्यांचे खाद्यपदार्थ, सणवार यांची माहिती मिळते. त्यातूनच आपल्याला विविधतेची ओळख होते. 3. आई वडील आपल्याला अनेक गोष्टी का शिकवतात? उत्तर, आपण चांगली व्यक्ती व्हावे या हेतूने आपले आई वडील आपल्याला अनेक गोष्टी शिकवतात. 4. आपण मोठे झालो असे घरातील लोक केव्हा म्हणू लागतात? उत्तर, आपण स्वतःची कामे स्वतः करू लागलो की आपण मोठे झालो असे घरातील लोक कौतुकाने म्हणू लागतात.
5. नातेवाईक आपल्याला अनेक गोष्टी का शिकवतात? उत्तर, आपल्या जवळच्या नातेवाईकांना आपल्याबद्दल आपुलकी असल्याने ते आपल्याला अनेक गोष्टी शिकवतात. प्रश्न क्रमांक 3. ओळखा कोण? 1. टेकडीवर आजोबांसोबत फिरायला जाणारा प्रताप. सुप्रियाला वाचनाची आवड लावणारी सुप्रियाच्या शेजारची ताई. शेजारच्या आजींमुळे स्वावलंबनाचे महत्त्व समजून घेणारी हिना. प्रश्न क्रमांक 4. पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. 1. आपल्याला लागलेल्या सवयी आपोआप लागतात. उत्तर चूक. 2. आपण कोणतेही काम व्यवस्थित केले नाही तरी आपल्या प्रेमाची माणसे आपले कौतुकच करतात. उत्तर चूक. 2. अवतीभोवती बघूनही आपण अनेक गोष्टी शिकत असतो. बरोबर. 4. शेजाऱ्यांमुळे आपल्याला वाईट सवयी लागतात. उत्तर चूक. प्रश्न क्रमांक 5. चुकीचा शब्द खोडा. 1. सभोवतालच्या परिसरातील माणसांचा आपल्यावर प्रभाव पडत असतो की नसतो? तर उत्तर आहे प्रभाव पडत असतो. चुकीचा शब्द नसतो. 2. आपली चूक झाली तर ती कशी सुधारायची ते आई वडील आपल्याला सांगतात. चुकीचं उत्तर आहे सांगत नाहीत. प्रश्न क्रमांक 9. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. जडणघडण होणे कशाला म्हणतात? उत्तर, लहानपणापासून आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी शिकत असतो. लहानपणापासून आपण छोट्या मोठ्या गोष्टी शिकत असतो. त्यातून आपल्याला अनेक सवयी लागतात. आपल्या आवडीनिवडीही ठरत जाऊन आपले विचार पक्के होत जातात. यालाच आपली जडणघडण होणे असे म्हणतात. 2. लहानपणापासून आपण अनेक गोष्टी कशा आणि कोणाकडून शिकतो? उत्तर, लहानपणापासून आपण काही गोष्टी मोठ्या माणसांचे अनुकरण करीत करीत शिकतो. काही गोष्टी आपले आई वडील, भाऊ बहीण यांच्याकडून शिकतो. नातेवाईकही बऱ्याचशा गोष्टी शिकवतात. अवतीभोवती बघून तसेच मित्रमैत्रिणी कसे बोलतात, अभ्यास कसा करतात हे पाहूनही आपण कळत न कळत अनेक गोष्टी शिकतो.
3. शेजाऱ्यांचा आपल्यावर कोणता प्रभाव पडतो? उत्तर, आपल्या शेजाऱ्यांशी जवळचा संबंध येत असल्याने त्यांचे वागणे, बोलणे, जीवनाच्या पद्धती जवळून पाहता येतात. हे शेजारी वेगवेगळ्या ठिकाणांहून आलेले असतील तर आपली विविधतेशी ओळख होते. त्यातूनच आपल्या जडणघडणीवरही परिणाम होतो. चांगल्या शेजाऱ्यांमुळे आपल्याला चांगल्या सवयी लागू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 17 माझी जडणघडण या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या आपल्या चॅनलचा माझी जडणघडण या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.